महाराष्ट्रात गोहत्या बंदी असताना सुद्धा कत्तलीकरिता गाय घेऊन जाणारा टेम्पो चालकास अटक. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन ची कामगिरी. दिनांक चोवीस पाच दोन हजार चोवीस रोजी पोलीस हवालदार राजेंद्र घुमरे यांना मिळालेल्या बातमीनुसार अंबड लिंक रोडवरील छत्रपती चौक येथून एका महिंद्रा मॅक्सिमो पिकअप गाडीमध्ये कत्तलीकरिता गाय घेऊन जाणार असल्याबाबत माहिती मिळाल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर शिमनवार यांच्या सूचनेप्रमाणे छत्रपती चौक, अंबड लिंक रोड, अंबड, नाशिक येथे सापळा रचून महिंद्रा मॅक्सिमो पिकअप वाहन क्रमांक एम एच पंधरा सी के पंच्याण्णव एकोणावीस ताब्यात घेतले असता त्यामध्ये एक गाय मिळून आल्याने सदरची गाय ही कत्तलीकरिता घेऊन जाणाऱ्या इसमास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्यानं त्याचं नाव फिरोज मजीद कुरेशी, नाशिक असं सांगून सदरची गाय कत्तलीकरिता घेऊन जात असल्याचं सांगितल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्या कब्जातून एकूण एक लाख सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी सातपूर पोलीस ठाणे येथे वर्ग केले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी, सुनील आहेर, अतुल पाटील, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, गुलाब सोनार, विशाल पाटील, पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे, तेजस मते, प्रवीण वानखेडे यांनी केलेली आहे. Star one Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.